धुळे जिल्हा पोलीस दलातील रिक्त 133 पदांसाठी भरती प्रक्रियेचा आज शहरातील पोलीस मैदानावर भव्य शुभारंभ झाला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत पहाटे 5 वाजल्यापासून मैदानी चाचणी सुरू करण्यात आली आहे. खाकी वर्दीचे स्वप्न उराशी बाळगून आलेल्या हजारो तरुणांनी कडाक्याच्या थंडीची पर्वा न करता धावणे, गोळाफेक आणि लांब उडी यांसारख्या कठीण शारीरिक चाचण्यांमध्ये आपली ताकद दाखवली. भरतीच्या पहिल्याच दिवशी नोंदणीकृत उमेदवारांपैकी सुमारे 65% तरुणांनी हजेरी लावली. पोलीस प्रशासनाकडून मैदानावर उमेदवारांसाठी पिण्याचे पाणी आणि प्राथमिक उपचारांसारख्या आवश्यक सुविधांची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि निष्पक्ष ठेवण्यासाठी SP Shrikant Dhivre यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. प्रत्येक उमेदवाराची ओळख निश्चित करण्यासाठी सर्वप्रथम बायोमॅट्रिकद्वारे अंगठ्याचे ठसे घेतले जात आहेत. त्यानंतर शारीरिक मोजमाप आणि मैदानी स्पर्धा घेतल्या जात आहेत. संपूर्ण प्रक्रियेवर CCTV कॅमेऱ्यांद्वारे देखरेख ठेवली जात असून प्रत्येक स्पर्धेची उच्च दर्जाची व्हिडिओग्राफी केली जात आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकाराला वाव राहणार नाही. SP Dhivre यांनी स्पष्ट केले की निवड केवळ गुणवत्ता आणि मेरिटच्या आधारेच केली जाईल आणि ही प्रक्रिया येत्या 23 फेब्रुवारीपर्यंत अखंड सुरू राहणार आहे.